एक आपला अत्यंत आवडीचा सण म्हणलं तर दिवाळीकडे पाहतो आणि खास करून पाडवा म्हणलं या पाडव्याला वेगळाच उत्साह असतो. या पाडव्याच्या निमित्तानं मी माझ्या बार्शी तालुक्यातील तमाम सर्व बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी या दीपावलीच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना भगवंतचरणी एवढी प्रार्थना करतो की जे मध्ये संकट आलं माझ्या शेतकरी बांधवावरती, असं संकट परत येऊ नये व आलेल्या संकटाच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत धैर्याने या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी सामना केला आणि त्याची सुद्धा दखल घेऊन शासनानं सुद्धा आज सर्व माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती आज पैसे जमा होऊ लागलेले आहेत. जवळपास 110 कोटीहून अधिक निधी या ठिकाणी या तालुक्याला प्राप्त झालेला आहे. आणि जे दिवाळीच्या बाबतीमध्ये सर्वांच्याच मनामध्ये एक शंका होती की दिवाळीच्या अगोदर पैसे येतील का नाही, आमची दिवाळी होईल का नाही, परंतु शासनानं तत्परेनं या ठिकाणी हा निधी वितरित केला आणि सर्व माझ्या बंधू भगिनींची गोड दिवाळी झाली, त्याबद्दल मला मनापासून आनंद होतोय. आणि या ठिकाणी हा आनंद होत असताना पाडव्याच्या निमित्तानं सर्व बंधू भगिनींना अत्यंत चांगल्या पद्धतीने दिवाळी साजरी करून आनंद घ्यावा आणि भगवंतालाही या ठिकाणी मी प्रार्थना करतो की सगळ्यांच्याच घरी अत्यंत आनंदमय वातावरण या ठिकाणी निर्माण करावं अशी भगवंतचरणी प्रार्थना.